तुम्ही दोघं मिळूया.
त्यांना दे.
मी पाटील जनरल चर्चा करतो की भांडण सोडवायचं जायचंय गावातलं एक म्हणून, आणि तुम्ही आले आले म्हणा की आपल्याला जायचंय, हाणायला जायचंय परत त्यांना. मग ते सांगा शेंडे डॉक्टरच्या
चौघांना.
मणक्याला मार लागलाय, ह्याला मार लागलाय. मग आम्ही म्हणतो की उद्योग सांगित होता कोणी गाणा की येणार या. आणि मग ती अं, हे सांगा
त्यांना मॅग्नेट दे त्यांना.
नाही नाही, पण आधी तुमचं होणार. आमचं उद्या.
महाराज तुम्ही एम या.
थांबा, एक कट करून घ्यायचं.
सर लय पुढे येऊ नका बरं का.
नाही नाही, इथंच करणार. बरोबर आहे का फाउंडेशन?
हो.
ज्यांनी ज्यांनी आपल्याला मारलंय ना त्यांना सगळ्यांना धपकून येऊ. चला.
कोणाला?
चला बसा गाडी.
कोणाला?
कुणाला म्हणजे अंग दुखतंय अंग. शेंडे डॉक्टर दोघं मन काय दुखतंय? गुडघ्याला लागलंय, बावटा दुखतोय.
अब्बा, मला काय म्हणायचं रामभाऊ, तुम्हाला तिथं महाराष्ट्रावर मला का तुम्ही उठवलं नाही राव?
माझ्या डोक्यात जाऊन
चिटकून थांबा, घ्या अजून. जावा अजून, जावा अजून.
बरोबर का सांगा.
हा, बस बस बस, लय पण नको.
म्हणजे आम्हा दोघाला परत मार खायला घेऊन जाणार का?
ते नाही, लगेच नाही. त्यांनी समजून घ्या काय कशामुळे त्यांनी मारल्यामुळे अंग दुखतंय. शेंडेकडे गेली मग तुम्ही म्हणा वा वा, म्हणजे अजून येत आहे का आम्हाला?
चलो रेडी घ्यायचं.
नाही, तुम्ही ते मोबाईल द्या दुसऱ्याकडे रामभाऊ.
घेतो सर.
शूटिंग म्हणजे शूटिंगच होते. मी नसते सोडलेला का मला उठवाय पाहिजे होतं तुम्ही बरं का? का कुठं यायचं?
भाऊ भाऊ अडकला.
एक तर मांजर ते नाही का काय ते?
हा, एक मांजर तिथं आतमध्ये जाऊन बसलं तिथं.
एक- एक मांजर. मला तर म्हणलेला एक माणूस
तुमचं झालं अध्यक्षांचं.
माझं झालंय.
तुम्ही हा.
लपून बसलं.
मी म्हणलं गाडीत बसायला जागा नव्हती, मला बाजूला सारला नाद घुसलं.
ती घेतलं होतं मी.
नाही तिथं गुतलाय.
ती बी आलतं, नंतर गाडीत जाऊन हे केलं असं याला.
म्हणून गाडीत चोपला तो.
लाया फुटलेल्या आधी घेतलं नव्हतं.
म- माझ्यापासून परत घेऊ का?
अहो, ते राहिला तुमच्या गाडीत म्हणून चोपला तुम्हाला.
चालेल घेतलं.
मग ते म्हणलं की मी
मग घेता का तुमच्यापासून?
घेतो माझ्यापासून.
सेकंद झाले ते घ्या तुमच्यापासून. चलो हा रेडी.
कंटिन्यू कर पाहिजे.
चलो.
Roll sound, roll camera, rolling, action.
Rolling,
अरे पण बावळाटांनो, इतका मार खास्तो लका वाघाच्या काळजाचा. बाळासाहेब तिथं झोपलं, उठवायचं नव्हतं, मी चोपून काढले एक एक.
पूजन त्यांनी केलं त्याचा राग तुमच्या मनात, म्हणजे मी करून सुद्धा पाटलाला करायला लावलं म्हणून.
हा, आणि मग तुम्ही जाताना दोघा तिघांना म्हणता लय बेकार मारलंय पाटला. आणि का मारलंय? काय तिथं कुठल्या महिलेची छेड काढली ते देवदर्शनाला गेल्या हो. आणि ते सांगत असता आणि मग ह्यांना कोण तरी सांगतं किंवा पाटील बसल्या तर पाराव मस्तपैकी गप्पा आणत, मा- पाटलाचं वजन हे असं तसं. तिथे जाऊन म्हणतं काय पाटील दवाखान्यात गेलता का नाही? मग काय झालं तर तिथल्या माणसाला सांगता लय बेकार शांभावलंय की मग तुमचं तिथं वाद होतो, वाद सोडवला जातो, पण पाटलाच्या डोक्यातला काय राग जात नाही. हे माझं गावभर केलंय, पण ह्याने सांगायचं होतं आनंदी तर आता मग अध्यक्षाचं सांगायचं, जावायचं नातूचं किंवा बाळासाहेब सांगायचं, माझी एकट्याचीच बदनामी का चालली आणि मग ती अं, ही सरपंच पार्टी भेटते, अरे लय चुकीचं चाललंय बरं का, हे असं नाही म्हाताऱ्या माणसाचं केलं पाहिजे, अण्णा कोणाचं कोण, पण ती घरातनच फुस आहे, रामभाऊची फुस आहे म्हणून ते बोलतोय ना, तर कशाला बोलत.
गुडघ्यावर पडल्या पडल्या लय दुखतं, नंतर हळूहळू ती लागली
लय भारी जोरात म्हणतात.
बरं, आता इथं कोणाची एंट्री कशी?
एंट्री नाही, डायरेक्ट तिघं बसल्याने घेऊन.
कोण कोण?
आम्ही चार धाम करून आले, सगळं देवदेव करून आले.
जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत.
Roll camera, action.
अय, अरे कुणाला धाबा धाबा आणलं नाही ती नाही तू हा.
कोणची जावायला?
मला- म- बाई मला वाटलं जावायला हाणलं असं म्हणलं.
हा, बरोबर आहे की.
हा.
चलो, हा, roll sound,
Rolling,
roll camera, action.
अय, अरे कुठल्या जावायला धाबा धाबा आणलं? रामभाऊला मारणारा अजून जन्मायचा आहे. अरे रामभाऊला बघून चळा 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 लोक घाबरतात. मग आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रातलं जावाय सेना एकीकड आणि एकटे रामभाऊ सेना एकीकड.
जोपर्यंत मॅग्नेट आहे तो काढत नाही तोपर्यंत आहे तसंच ती. असं नाही की त्या चिकट गेला ह्याचा मॅग्नेट आहे शेवट. दुसऱ्यांचं कसं आहे, चिकट काढला की
लाईट लागली का?
धाबा धाबा पाहून तिथं भिजायला कर जायची.
चौथ्या ठिकाणी अण्णा अ, अशी पाटील बसलेलं असतं थापा मारत. मी पाटील म्हणजे गाव थरा थरा कापायचं हे ना, अजून सुद्धा माझं कसलं वजन आहे. मग त्याच्या वेळेला काय पाटील दवाखान्यात जावलं का नाही? मग ती बसलेलं म्हणतात काय ते बेकार मारलं त्या बाईला काय तर म्हणलं. मुलं ह्यांचं तिथं वाद तिथं वाद सोडायला जातो. पाटील म्हणतो, काय काय उगाच येऊन गेले असली नासकी माणसं. ती पाटील काय माझ्या कचऱ्यात गावचा
बरं कुठं आमचा सामना झाला पाहिजे?
पिले जोरात बोल जोरात.
लय आक्रम टिकली तर म्हातारे नका त्याला पाटील किला ठेवू द्या हाकून गावात ना.
काय करायचं आपल्याला?
आपल्याला काय करायचंय गरीबाला?
बघा बाबा, गरीब असतं तरी गावाची इज्जत सगळ्याची ना.
आहे की, बरोबर आहे की मग.
आमचं आपलं सांगणं काम आहे.
अयो, मग कसं काय करायचं आता त्याला?
बघा द्या हाकून पाटला गावातनं.
दे देऊ हाकलून.
पोलीस पोलीस पाटलांची सगळीकडे नाही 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 या हळूहळू कसं सगळीकडे आबरू घालवली असताना तुम्ही हळूहळू कशाला जाता? तुम्ही डायरेक्ट आक्रमक होता ना. जर मला कोणीतरी शिवी दिली, माझ्याबद्दल कोणतरी वाईट बोलले असं मला कळलं, मी हळूहळू नाही ना जाऊन जाऊन विचारलं. पण एखाद्या ठिकाणी ठीक आहे बाबा, खरं का खोटं हा ठीक आहे.
डायरेक्ट सुरू करायचं.
नाही नाही तसं नाही, नीट समजून घ्या, गोळ होतो. खरं का खोटं ही एखादा माणसं गोष्ट म्हणल्यावर ठीक आहे, पण ही लय जणांपाशी म्हणे त्याचा मग उद्रेक आहे रागाचा तुमचा, ते दिसलं पाहिजे तुम्हाला. असं विषय.
बघा बघा अजून एकदा.
परत घेतो का आम्ही? सर ऐका की सर, तुम्ही काय झालंय अख्ख्या माणसांना दिसचाल. हे ऐका ना, ह्याच्या हे ऐका सर, ही तर बघा ना, ही हात हात पुढे थांबा. हा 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 असं पाहिजे सर.
पाहिजे.
हा हा आणि तिकडे पडायला बघायचं सर, तिकडे खांद्याच्या साईडला बघा ना सर, तिकडे. हा
डोकून सर एकदम.
पहिल्यांदा इकडे बघू का?
डोकू डोकू अजून.
आपण नाही का सर उत्सुकतेने इकडे.
होय, पहिल्यांदा इकडे बघू का?
आता फक्त तुम्ही पेटवायचं आहे. आणि तू थांब गौरी, आपण काय करू संध्याकाळी संध्याकाळी
आता त्याचं त्यांचं.
ए गोट्या मागे मग इथनं तुम्ही आउट होणार आहे डायरेक्ट.
कॅमेरा रोलिंग रोलिंग आहे का? ऍक्शन.
सुभाषराव, बसून मिटवायसाठी कशाला तातडीची बैठक लावली? काय भानगड आहे? कोणाचं काय झालं?
मला तर टेन्शन चालू.
एकंदरीत माझ्या कुटुंबाचीच आबरू गेलेली. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार खाल्ला ही जग जाहीर.
आता बघ हा नाही उगारलंय ती सगळे.
असं फक्त माझ्या घरी ऐकायचं होतं आणि ह्यांनी धरायचं होतं.
अहो, ते अण्णाचं तक्रार करणार आहे तुम्ही.
सरपंच तुम्ही
काय झालं म्हणलं सांगा ना सगळं, काय घडलंय वहिनी?
जास्त ऐकायचं नाही तुम्ही.
आणि तुम्हाला जाता जाता कालवा करत जा म्हणलं, तुम्ही गप झालाय तिथं गेल्यानंतर.
काय दाखव
पुढं कशाला आला इथं?